झुंजू मुंजू झालं होतं. आनंदा पाटील मारुतीला पाणी घालायला म्हणून निघाला होता. शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला दान द्या बाया हो. आवाज गावात घुमला. झोपेत असलेली पोरं डोळे मिचकीत मिचकीत बाहेर आली.
नमस्कार. दहावे मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलन पळसप तिसऱ्या सत्रामध्ये आपण कथाकथन या सत्राला सुरुवात करत आहोत. यानंतर या कथाकथनाचे अध्यक्ष माननीय दिगंबर कदम सर, नांदेड हे अध्यक्ष समारोपामध्ये त्यांची कथा आपल्या पुढं सादर करतील. त्या त्यांनी कथा सादर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
मी माझी अतिशय छोटी असलेली एक कथा आपल्यापुढे सादर करतो. जुन्या पिढीला माहीत आहे पण नव्या पिढीला माहीत नाही, म्हणून एका मिनिटामध्ये सांगतो. पूर्वी आपल्याकडे पहाटेच्या वेळेला पांगुळ येत होता, तो अलीकडच्या काळात येत नाही. गाव जागवीत होता, संस्कृती जपत होता, अशा आशयाची ती कथा आहे. धन्यवाद. झुंजू मुंजू झालं होतं. आनंदा पाटील मारुतीला पाणी घालायला म्हणून निघाला होता. एका हातात गडूतांब्या, दुसऱ्या हातात परात घेऊन निघाला. जाताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणत म्हणत मारुतीच्या मंदिरात गेला. गडूतांब्या ठेवला, परात ठेवली, गडूतांब्या उचलला, मारुतीच्या डोक्यावर पाणी टाकलं, गंध अक्षदा व्हायला, प्रदक्षिणा घातला. मनोजीवम मारुती तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मयं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अकरा रुद्र महाराज की जय. देवाची द्वारी उभा क्षणभरी म्हणतात तसं थोडा वेळ बसला तिथं निघाला घराकडे. शेताकड जाऊन आज कोणती कामं करावं काय नाही याचा विचार करत घराकडं निघालेला असताना गावाच्या मध्यभागी असलेल्या लिंबाच्या झाडावरून आवाज आला, शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला दान द्या बाया हो.
आवाज गावात घुमला. झोपेत असलेली पोरं डोळे मिचकीत मिचकीत बाहेर आली. दूर झाडाखाली लिंबाच्या कुत्र्याची पिल्ल झोपली होती, ती आपले की की करत उठली. पुन्हा झाडावरून आवाज आला, शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला दान द्या बाया हो. आडावर पाणी शेंदायला बाया आलत्या. I my काय भेगीनं पांगुळ आलाय माय आपल्या गावात. दुसरी बाई म्हणली, I my येऊ दे की. ऐ मी कुठं काय म्हणाला माय, आलाय म्हणून म्हणाला माया. तिनं आपलं पटपट पाणी शेंदली, घरला गेली, रानात रिचवली, परातीमध्ये दाणे घेतली, आली आणि खाली टाक. झाडावरून आवाज आला, नाव सांगा बाई. महाजन पाटील. महाजन पाटलाच्या नावानं शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला पाची बोटानं दान केला, देवाला पावलं हो. एक एक बाई येत होते, देवाचं नाव घेत होते आणि आपल्या सासऱ्याच्या नावाचा उद्धार करून घेत होते. त्या गावात चार पोरं होते, बिलिंदर. शाळेत जाणारी पोरं होती, पण शाळेत लई धिंगाणा केली म्हणून एकदा गुरुजींनी मारले, तेव्हापासून हे शाळेचं तोंड कधी बघितले नव्हते. त्या पोराचे नाव होतं एकाचं मल्लू, दुसऱ्याचं नाव होतं महादू, तिसऱ्याचं नाव होतं मारत्या आणि चौथ्याचं नाव होतं जंटल. तीन कमी अवकाळी होते, जंटल भारीच अवकाळी होता. ते जसं कोणाचं बघितलं तसंच नाटकं करणारा, त्याची नक्कल करणारा, असे हे पोरं. ते पोरं पांगळाचा आवाज बघून झाडाखाली आली. बघायलेत, एक माणूस होय, कोणतरी झाडावर चढले, देवाचे नाव घ्यायले. म्हणले हो का होय इकडे काय काम आहे? उगा ये म्हणलं तर यो. नाही, काय काम का आहे म्हणून म्हणालो.
हम्म थोडं थोडं दूर दूर दूर. आता ये म्हणले ना, होय रे, ये म्हणले नाही काय अंगाला खेळतोस काय? थोडं दूर भडक. बर हां, का होय बघ, कोण होय की काय नाही की झाडावर चढलंय, दोन चार देवाची नावं घ्यायलंय. माय छान धंदा मस्त आहे, करूच काय बे. ए, ए असलं काही म्हणत जाऊ नको, ते देवाचं होय. एवढे देवाचे नाव येतात काय आपल्याला? आणि झाडावर चढायचे काय? न चढायला काय आलंय? झाडावर चढायला नाही की तुला? बरं, कस तरी झाडावर चढाल, देवाचे नाव त्यालाच विचारू, त्याला काय विचारू, त्यानं झाडावर आहे ना आपण खाली. विचार गडबड करत जाऊ नको माणसानं, थोडं थम्मानं घेत जाय. बरं हा, तुझ्या मनावर हाक मार बरं त्याला. कोण आहे झाडावर? हो पोरं सुर राहतं, यायच्या काय नादी लागावं म्हणला. त्याचं आपलं सुरू शिंगणापूरच्या महादेवाला, पंढरपूरच्या विठोबाला. चल हाक मारला, बघना सुद्धा झालंय तुझ्याकडे, ते शानपण करून म्हणणार की देवाचे नाव त्याला विचारू. गडबड करू नको, थांब की थोडस. तुला काय शेतफीत आहे की नाही? हा नाही, तुलाच आहे. सकाळीच जाऊन वानर हाणून आलो. वा, मग ते काय म्हणलास त्या वानरायला जाऊन? हे कोण आहे झाडावर? उतरायला खाली, पाया पडतो रे तुमच्या. म्हणजे बापूला शिवा देते रे, मोठे मोठे कापसाचे बोंड खाऊन चालल्या रे. असं म्हणल्यानं उतरतात किती? असं म्हणल्यानं कसं उतरतात बे? मग काय म्हणलास त्याला? यू छू यू छू. आता याला काय यू छू म्हणू की काय? तुला यू छू म्हणालो नाही, थांब थोडं, आत्ता उतरते त्यांना. हा हा, लई भादर. हम्म खालून काय मारतोस काय त्याला? थांब की, गडबडच करतोस उगा. हात फीत भाया माग करायला बघ की यांना मलू बघ काय करते की. कोण आहे झाडावर? ओ उतरतोस खाली की जेवारी भरू म्हणलं. आता जेवारी भरू म्हणलं की त्याला वाटलं की जमलेली चार पाहिल्या जेवारी आहे, अवकाळी पोरं हे जर घेऊन गेले तर माझं सगळंच गेलं. एवढ्या झाडाची पानं सळसळ केली आणि सतरा अठरा वर्षाचं एक तरण बांड पोरग वरून खाली उतर.
आडावर पाणी शेंदायला बाया आलत्या. त्यांना आपली ती पोटली बांधली. बाई पवऱ्या देता, एका बाईनं पवऱ्या दिला, त्यानं पाणी काढलं, चूळ भरली. दुसरी बाई म्हणली, हे माय महादेवाचा भगत होय, पाया पड की. एक बाई पाया पडली, लगेच दुसरी पाया पाया पडली. आडावर आलेल्या सगळ्या बाया त्याच्या पाया पडल्या. ये बाजूला गेलेली पोरं म्हणली, बे धंदा लई मस्त आहे बे, ज्वारी ते ज्वारी मिळाली, बाया पाया पडाल्यात बघ. इतक्यात गंगाबाई तिकडून पवऱ्या घेऊन आडावर आली भांडायला. मारत्या शेताकडे मर, तुझा बापू सकाळीच गेलाय, त्याला काही न्याहारी फिरी नेऊन देतोस की नाही? जातो की माय, जेव्हा तो मजाच मागे लागतोस, आता तुझ्या मागे लागणार तर कोणाच्या मागे लागू? म्हणून तिनं आपलं जोरात पाय उलट आपटीत आली. बाई मोठी कडक, सकाळच्या पारी सगळ्याची आरती ओवाळून टाकणारी बाई, म्हणून ही पोरं बाजूला सरकली. पांगळानं आपली पोटली बांधला, दत्तराम पाटलाच्या वाड्यात गेला निघून. ही बाजूला गेलेली पोरं आली जवळ. हा निमडग्याचा लक्ष्मण वारी दत्तराम पाटलाची दाढी करून खाली उतरू लागला. लक्ष्मण दाव पांगुळ दिसला काय? हिंग बघ म्हणला, ते दत्तराम पाटलाच्या ढाजत बसलाय. अरे बाप्पा, आता दत्तराम पाटील विचारले कस काय निघाल्या काय नाही तर काय सांगू. जंटल म्हणला चल, काय खाऊन जाते काय दत्तराम पाटील, कस काय निघाल्या म्हणलं तर उघड निघाल्या म्हणून म्हणून. बर, दत्तराम पाटील असे बसलेत, पांगुळ इकडून बसलाय. काय चाललंय जनरल अँड कंपनी? <laughs> राम रामजी, राम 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 राम. काही नाही बघा, बसा. बऱ्याच दिवसानं आपल्या गावाला आपल्या घरी पांगुळा आलाय म्हणून दत्तराम पाटील चहाचा ऑर्डर द्यायला मध्ये निघून गेले. विचार तू विचार, पांगुळ जाव, तुम्ही कोण्या गावचा आहो? <laughs> मी होय नांदेड पसल्या पासद गावचा. हा वरलाकड आहे त्या की? हा तिथलाच. धंदा पांगळाचा. तितक्यात मारती म्हणला ते तर दिसतेच की, दुसरं काय करता? <laughs> दोन एकर जमीन आहे, दोन म्हशी हात, दोन गाई हात, कवा बुवा नांदेडा नेऊन दूध बी विकतो. हे सगळी टापू माझ्या बापाला आंदन दिलेली आहे. पांगुळ पहाटे येतो, देवाचं नाव घेतो, ज्वारी सगळी दत्तराम पाटलाची इथं ठेवतो, यांचीच बैलगाडी घेतो आणि घरला निघून जातो. तितक्यात दत्तराम पाटील, काय चाललंय जंटल अँड कंपनी? अरे नाव गाव विचारून घेऊन काय पांगुळ पिंगुळ व्हायचं आहे काय? <laughs> नाही जी, आम्हाला वाटलं बघा याला गाव फिव काही राहीना काही की देशेवारी उगं हिंडतात काय की. बसा तुम्हाला सांगतो. अरे पूर्वी आपल्या गावी दावल मलके यायचे, चुडबुडके यायचे, वासुदेव यायचे, पांगुळ यायचा. पहाटेच्या वेळेला सगळं गाव जागा करणारा वासुदेव अलीकडे दिसत नाही. खरं तर संस्कृती जतन करणारे हेच लोक आहेत. दत्तराम पाटील सांगत होते, जंटल अँड कंपनी ऐकत होती. दत्तराम पाटलाच्या तोंडून निघालेला संस्कृती संस्कृती हा शब्द जंटल अँड कंपनीच्या काळजावर शिलालेखासारखा कोरून बसला. हा हा, संस्कृतीचं जतन मोठमोठाले लोक हेच सांगतात, साहेब देखील तेच सांगतात, संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. ही पोरं तिथून उठली, सरळ मारुतीच्या पारावर गेली. तिघांनी डोळे मिटले, एकाने घंटा वाजवला. काय बोलले काय नाही त्यांनाच ठाऊक. दुसऱ्या दिवशी दिवाळीचा सण होता. आपापल्या घरी ही पोरं छानपैकी आंघोळ केली, कपडे घातली आणि देवाऱ्याजवळ जाऊन बहिणीच्या हातून ओवाळून घेण्याच्या आधी पांगुळ ज्या झाडावर जाऊन चढला होता, बसला होता, तिथं जायला निघाली. मल्ल्या ये ये, मल्ल्या आला, मारत्या आला. महादूचं घर जवळच होतं, जंटल तर झाडाच्या जवळच राहत गेलाय. आले सगळे. अरे ये र भेगीने ये, माणसं लय जमालेत. आलो आलो. महादू चढला, मारुती चढला, मारत्या चढायला गेला. त्याच्या झाडावरला एक मुंगळा चावला. त्यानं म्हणला, मायो बापू बोलू नको बे, माणसं याल. आता मुंगळा चावल्या नाही बापू. चुप. तिघ जण कसे बसे जाऊन बसले. अखेरला मग जंटल चढला. जंटलला बसायला आता फांदीच राहिली नाही. त्यानं म्हणला, मी कुठं बसू? माग कशाला मरायला राहिलास की, मरायला म्हणतोस की मला उडी मार. बापू उडी मारू नको तुझ्या पाया पडतो. बस बस कसं तरी हे बस.
आडावर आता पाणी भरायला बाया जास्त आल्या होत्या. तेवढ्या त्याच्या लक्षात आलं की खाली अंथरण टाकायला पांघरणच टाकले नाही. मल्या म्हणला खाली कात्रण नाही की बे. जंटल म्हणला म्या घर जवळ आहे मग जाणू जाऊन पट कशाचं जाऊन येतोस बे, माणसाला येऊ लागली तेडे करला. तेवढ्यात मार त्याच्या कमरेला टप्पू टावेल होतं ते त्यानं फरकिन्या वडला. अरे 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 माझं टावेल बोंबलू नको म्हणला, मधी चड्डी आहे चुप. त्यानं असं काही वरून मस्तपैकी टाकलं म्हणशाल खाली अंतरल्यासारखं आणि म्हणला हं काय हो हो म्हणजे हा देवाचे नाव घेतो म्हणलास की <laughs> येड्यावणी करा हाल मोडू न म्हणून मी उगाच सांगतीला हो बाबा हो म्हणलो म्हणलं आपल्याला नाव बिव येणार रे बापा म्हणलं. वा रे वा, फजिती करता वाटायला तुम्ही म्हणतो फजिती होय की काय की आम्हाला माहीत नाही. चल म्हणले आल्या बस दे वाटलं बसलं नाही तर उडी मार उडी मारू नको रुपया. आता जंटल्या सगळ्यात बदमाश होता. त्यानं म्हणला तुम्ही आता उगं जिथल्या फांद्यावर बसल्या तिथं गुपचूप बसा म्हणला, आता आगाव बोलायचं नाही काय बी. बरं बसता म्हणला, आमचं काय चाललंय, आणलास कसं बी धरून आणल्यावर बसता. पहिल्या दिवशी पांगळानं जसा आवाज दिला महाराज त्या पद्धतीनं आरोळी ठोकली. शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला, तुळजापूरच्या भवानीला दान द्या बाया हो. I my काल परवाच आपल्या गावामध्ये पांगुळ येऊन गेलाय आणि आज बी आला काय माय. दुसरी बाई म्हणली I my येऊ दे की तुझ्या काय देवाचं चलय, सणासारखा सण दिवाळीचा सण, महादेवाचा भगत आपल्या गावात आलाय, किती चांगलं झालंय. ऐ मी कुठं काय म्हणाला माय, आलाय म्हणून म्हणाला माय. तिनं आपलं पटपट पाणी शेणली, घरला गेली, परातीमध्ये थोडं दाणे घेतली आणून खाली टाक. आता बाई कोणाच्या घरची होय हे जंटल अँड कंपनीला पक्क माहीत. कोणाच्या घरची होय रे बाई? महाजन पाटलाच्या घरची नाव काय? महाजन पाटलाच्या नावानं शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला दान पावलं हो.
I my, म्या पाटलाचं नाव बी सांगलो नाही आणि या पांगळाला नाव कसं माहित आहे माय? गिरजाबाई काय होय, पांगुळ न्याराच दिसालाय, काय झालं माय? आई आता पांगुळ काय आपल्या गावात का पहिल्यांदा आला काय माय? आपण कवा पहिल्यांदा दान टाकल्या काय? दान टाकल्यानं त्यांना नाव विचारते, मग आपण पाटलाचं नाव सांगता, मग ते ये येड्यावनी करालीस माय, खाली टाकलोही नाही की त्यानं पाटलाचं नाव घेतलं. आत्ता बघते म्हणली मी, सपन पडलं काय म्हणली त्या पांगळाला तुझ्या सासऱ्याचं नाव घ्यायला. आत्ताय बघ, हिने आपलं लघु लघु आली खाली, अर्ध गुल्ल घेतली, पटापट गेली खाली टा. कोणाच्या घरची बाई होय रे? लाकडाच्या घरची नाव रे ते. लाकडाच्या नावानं शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला. आय एक बाई तिथं सावित्रीबाई आलती, शांताबाई आलती, गिरजाबाई आलती, महालनबाई आलती, सगळ्या बायावर जमा झालेल्या. त्या म्हणल्या माय हे पांगुळ वेगळाच दिसालाय. पलीकडून साईबाई आली. गिरजनबाई, माझं पोरग दिसलं काय? नाही माय, सकाळपासून नाही. पोरानं भंड माजीलं माया. एरीचा दिवस काय बी असो, बरीक सणासारखा सण, त्याची बहीण देवाऱ्यापाशी वाट बघत बसली, आता येईल माझा भाऊ, तवा येईल म्हणून. मल्या म्हणला मायच्या सगळ्याच्या माया आल्या बे, मजी मायाची राहिली. ए आता राहू दे सगळ्याची माय, आता कसं बे येड्यावानी करलास, महाग परतून बघ की. त्यानं महाग वळून बघलं, दूर खोडावर रामजी पाटील बसलाय, त्यानं बघालाय. झाडावर तर चार माणसं दिसाले, आवाज तर एकल्याचाच यायला. त्यानं आपलं चष्मा वरी करीत करीत यायला. मल्या का वय माग परतून बघ की काय झालंय. रामजी पाटील वरीच बघालाय बे. फाटा इकडे कर, फाटा फाटा. कशाच फाटा करू, मायच्या त्याच्या हातात टिक्कोर आहे बे.
एवढ्यात झाडावरून आवाज आला, शिंगणापूरच्या महादेवाला, गिरीच्या बालाजीला, पंढरपूरच्या विठोबाला, करकाळ्याच्या मारुतीला, शिववरल्या महादेवाला, माळावरल्या भवानीला, पश्चिमेकडल्या बिरोबाला, आपली लेकरं आपल्या घरी परतून यायची असतील तर परात परातभर बोटवे एक एक तुपाची वाटी घेऊन झाडाखाली या, आपले पोरं झाडावरून खाली उड्या मारतील हो. धन्यवाद.
सुंदर कथा होती.